सिद्धटेक गणपतीवरनं आम्ही बारा वाजता निघालो. दोनशे एकवीस किलोमीटर पालीचा बल्लाळेश्वर गणपती आहे. पुणे जिल्हा ओलांडून रायगड जिल्ह्यामध्ये प्रवेश केला तर पालीचा गणपती बल्लाळेश्वर लागतो. रायगड जिल्ह्यामध्ये दोन अष्टविनायक आहे, त्यापैकी पालीचा बल्लाळेश्वर. आम्ही आता मंदिरामध्ये प्रवेश केला आहे. आजूबाजूला सर्व पूजेचं साहित्य असलेले दुकान आहे. येथे प्रथमतः श्री धुंडी विनायकचं दर्शन घेऊन श्री बल्लाळेश्वरचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे. सुधागड तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये हा तिसरा अष्टविनायक गणपती आहे. आम्ही मंदिरामध्ये दर्शन घेऊन बसलो आहे. मंदिर मोठं आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजले आहेत. साधारणतः साडेपाच तासाचा प्रवास करून आम्ही येथे आलो आहे. आता यापुढील गणपती महड. हा परिसर स्वच्छ आहे. आता आम्ही राहण्यासाठी मुक्कामासाठी महडच्या गणपतीचं दर्शन करून तेथे मुक्काम करणार आहे. बघा, गणपती बाप्पा दिसतोय. खूप आल्हाददायक वातावरण आहे. गणगणपतये नमः. अष्टविनायक मधला तिसरा गणपती, पाली गाव, सुधागड तालुका, रायगड जिल्ह्यामध्ये बल्लाळेश्वर हे मंदिर सुप्रसिद्ध आहे. या बल्लाळेश्वरच्या मंदिरामध्येच मी तुम्हाला ह्या मंदिराची त्रेतायुगातील आख्यायिका सांगतो. त्रेतायुगामध्ये एक कल्याण नावाचे किराणा व्यापारी होते. त्यांची पत्नी इंदुमती हे या पाली गावामध्ये व्यवसाय करत होते. त्यांना बल्लाळ नावाचा एक मुलगा होता. बल्लाळ नावाच्या मुलाला श्री गणेशाचं पूजेचं खूप वेड होतं. तो सर्वांना सवंगड्यांना घेऊन नेहमी गणेश पुराण, गणेश पूजनमध्ये संमग्न राहत असे. त्याने एके दिवशी एका शिळेला, मोठ्या शिळेला पूजलं आणि गणेश गरुड पुराणानुसार त्याचं पूजन केलं. आणि त्या दिवशी सवंगडी घरी न आल्यामुळे सर्व पालक चिंतित झाले. सर्व पालकांनी त्याच्या वडिलांकडे तक्रार केली की आमचे मुलं कुठे आहेत. ज्या दिवशी कल्याण आपल्या मुलाला बघायला गेले त्यांचा राग अनावर झाला, संताप झाला. त्यांनी जे पूजेला मांडलेली ती शिळा राहते ती फेकून दिली, त्याचे तुकडे झाले. आणि त्यानंतर त्यांच्या मुलाला म्हणजे बल्लाळला खूप मारलं, रक्तबंबाळ झाला. आणि त्यानंतर त्याची सवंगडी पळून गेली. बल्लाळला विचारलं, आता बघू तुला कोण वाचवता येते. आणि ते त्याला तसंच सोडून आले, ते पण जंगलात. त्यानंतर एका ब्राह्मण वेशामध्ये गणपती बाप्पाने बल्लाळला आपलं रूप दाखवलं. त्यानंतर बल्लाळच्या लक्षात आलं की आपल्याला गणपती बाप्पानेच दर्शन दिलंय. गणपती बाप्पाने त्याला एक वर मागित वर मागायला सांगितलं, फक्त एक वर माग. त्याने सांगितलं की जस जसं तुम्ही मला दर्शन दिलं तसंच तुम्ही या सर्व जगाला, जनतेला दर्शन द्यावं. त्यानंतर ते ब्राह्मण रूपी गणपती बाप्पा त्या शिळेमध्ये अंतर्धान पावले. अंतर्धान पावल्यानंतर ती शिळा तिच्या भेगा ज्या पडल्या होत्या त्या सगळ्या भरून आल्या, अखंड शिळा आहे. आणि त्यानंतर एक वर दिला की माझ्या अगोदर बाळा तुझं नाव घेतलं जाईल, म्हणून हा गणपती पालीचा गणपती भक्ताच्या नावाने प्रसिद्ध आहे, बल्लाळेश्वर. बल्लाळेश्वरच्या अगोदर जी शिळा सांगितली गेली ती अखंड शिळा श्री धुंडी म्हणतात तिला. तिचं पहिलं दर्शन घ्यावं लागतं, त्यानंतर बल्लाळेश्वरचं दर्शन घ्यावं लागतं. ओम गण गणपतये नमः. पुढचा गणपती महड येथील वरद विनायक. बल्लाळेश्वरचं दर्शन करून आम्ही आता बाहेर आलोय. सूर्य मावळतीला आलेला आहे. आता पुढच्या प्रवासासाठी आम्ही निघणार आहोत. पुढचा चौथा अष्टविनायकमधला गणपती श्री वरद विनायक. चला तर आमच्यासोबत.